नमस्कार मैत्रिणींनो, मी Chhaya Dabade, star ladies tailor official YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी कशी साजरी करणार आहोत ते पाहूयात.
यंदा श्रीकृष्ण जयंती ही 15 ऑगस्टला साजरी करायची आहे. आता जन्माष्टमी कधी साजरी करायची हा खूप मोठा संभ्रम आहे. भगवान बाळकृष्णाचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झालेला आहे. रोहिणी नक्षत्रावर आता अष्टमी तिथी रात्री 15 तारखेला 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 तारखेला रात्री संपणार आहे. कृष्णाची पूजा कशी करावी ते पाहूयात. हे बघा, एक काकडी घेऊन चाकू सुरी न वापरता 1 रुपया किंवा चमचा वापरून काकडी चौकोनी कापून घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवला आहे. खरं तर ज्या घरांमध्ये कृष्णसेवा केली जाते त्या घरामध्ये कधी कशाची कमी पडत नाही. त्या घरामध्ये सुखशांती लाभते. पूजा करून मन प्रसन्न होते. चला तर मग
पूजेचे साहित्य पाहूयात. सर्वात प्रथम मी दीप प्रज्वलित करून घेतला आहे. नंतर हळदी कुंकू घेतला आहे, तांदूळ घेतलेत, कापूर घेतलेत, फुलं घेतलेत, दुर्वा आघाडा आणि तुळस घेतलेली आहे. त्यानंतर मी अगरबत्त्या घेतलेल्या आहेत. प्रसादासाठी मी ताट करून घेतलेलं आहे. त्यासाठी मी मोठी खडी साखर घेतलेली आहे, जिलेबी, पोहे आणि मग लोणी करून घेतलेलं आहे, दही, दूध, पाणी, त्यानंतर गुलाबजल घेतलं आहे, अत्तर, नंतर काजू घेतलेत, बदाम, लाह्या घेतल्यात आणि मनुके घेतलेत आणि खडीसाखर, इलायची आणि हा सुंटवडा करून घेतलेला आहे सगळं एकत्र करून. त्यानंतर त्या सुंटवड्यामध्ये मी बडीशोप, धणे, काजू, बदाम आणि मनुके घातलेले आहेत आणि खोबरं किसून घातलेलं आहे आणि फळं घेतलेले आहेत. इथे पूजेसाठी मी पानं घेतलेले आहेत. इथे श्रीकृष्णासाठी मी कपडे आणलेले आहेत आणि हे सगळं मी डेकोरेशन करून घेतलेलं आहे. पंचामृत करून घेऊयात. सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घेऊयात. गणपती बाप्पांना दुर्वा वाहून घेऊयात. नंतर गाय आणि वासराची पूजा करून घेऊयात.
रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी कृष्ण जन्म साजरा केलेला आहे. श्रीकृष्णाला पंचामृताने अभिषेक करून घेतला आहे व बाळकृष्णाला अत्तर लावून नवीन वस्त्र, माळ, मुकुट घालून छान तयार करून त्यांची फुलं वाहून धूप अगरबत्ती लावून पूजा केली. नंतर प्रसाद म्हणून फळं व केलेला सर्व प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवला. नंतर आरती केली. कृष्णस्तोत्र व कृष्ण अष्टक म्हणून पाळणा म्हणून देवाची सेवा केली. कृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेनी वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवाला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवाईचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुकेल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहती वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहती वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो.
व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.